विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. स्मार्ट अकॅडमी चॅनलवर ऑल सब्जेक्टचे लेक्चर अवेलेबल आहेत. दररोज आपण जी के या विषयाचे चालू घडामोडीवरील काही प्रश्न घेणार आहोत. दररोज सकाळी आठ वाजता व्हिडिओ बघून घ्या. चला तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. पुरस्काराची स्थापना कोणी केली? नोबेल पुरस्काराची स्थापना अल्फ्रेड नोबेल यांनी केली. नोबेल पुरस्कार कोणत्या देशाशी संबंधित आहे? नोबेल पुरस्कार स्वीडन देशाशी संबंधित आहे. नोबेल शांतता पुरस्कार कोणत्या देशात दिला जातो? नोबेल शांतता पुरस्कार नॉर्वे या देशात दिला जातो. नोबेल पुरस्कार किती क्षेत्रात दिले जातात? नोबेल पुरस्कार एकूण सहा क्षेत्रात दिले जातात. त्यातील भौतिकी, रसायनशास्त्र, चिकित्सा, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्रामध्ये. नोबेल पुरस्काराची सुरुवात कधी झाली? नोबेल पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक साली झाली. अल्फ्रेड नोबेल कोणत्या शोधासाठी प्रसिद्ध होते? अल्फ्रेड नोबेल हे डायनामाइट या शोधासाठी प्रसिद्ध होते. मरी क्युरीला किती वेळा नोबेल पुरस्कार मिळाला? मरी क्युरीला दोनदा नोबेल पुरस्कार मिळाला. मरी क्युरीला कोणत्या विषयामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला? भौतिकी आणि रसायनशास्त्र यामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. नोबेल अर्थशास्त्र पुरस्कार कधी सुरू झाला? नोबेल अर्थशास्त्र पुरस्कार एकोणीसशे अडुसष्ट साली सुरू झाला. नोबेल पुरस्कार वितरण कोणत्या दिवशी केले जाते? नोबेल पुरस्कार वितरण दहा डिसेंबर म्हणजेच अल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथी दिवस असतो त्या दिवशी नोबेल पुरस्कार वितरण केले जाते. नोबेल पुरस्काराची रक्कम कोण पुरवतो? नोबेल पुरस्काराची रक्कम नोबेल फाउंडेशन पुरवते. सर्वात तरुण नोबेल विजेती कोण? मलाला युसुफझई ही नो सर्वात तरुण नोबेल विजेती आहे. नोबेल पुरस्काराचा निर्णय कोण घेतात? नोबेल समित्या. नोबेल पुरस्कारात काय मिळते? पदक, प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिके. अल्फ्रेड नोबेल यांचा जन्म कोणत्या देशात झाला? अल्फ्रेड नोबेल यांचा जन्म स्वीडन या देशात झाला. नोबेल पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला नाही? एकोणीसशे चौदा साली एक चौदा ते एकोणीसशे अठरा पहिले महायुद्ध होते होते त्यावेळेस नोबेल पुरस्कार त्या वर्षी देण्यात आला नाही. नोबेल पुरस्कार जास्तीत जास्त किती लोकांना एकत्र दिला जाऊ शकतो? तर तीन. नोबेल पुरस्काराची घोषणा सामान्यतः कोणत्या महिन्यात होते? ऑक्टोबर.
पहिला नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला? हेनरी ड्युनंट याला पहिला नोबेल शांतता पुरस्कार मिळाला. आत्ता दोन हजार पंचवीसचा कोणाला मिळाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नोबेल पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय कोण? तर रवींद्रनाथ टागोर. साहित्यामध्ये त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला. सी व्ही रमन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पुरस्कार मिळाला? भौतिकशास्त्र या या विषयात सी व्ही रमन यांना नोबेल पुरस्कार मिळालेला. नोबेल शांतता पुरस्कारासाठी जबाबदार संस्था कोणती? Norwegian Nobel committee. भारतातील कोणत्या व्यक्तीस नोबेल शांतता पुरस्कार मिळाला नाही? महात्मा गांधी. नोबेल पुरस्कार जाहीर झाल्यानंतर वितरणापर्यंत किती कालावधी असतो? सुमारे दोन महिने. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि पुढील व्हिडिओ येणार आहे दररोज आठ वाजता, त्यामुळे बघत रहा स्मार्ट अकॅडमी. Thank you.